नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त ना? आपली सखीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज गणेश चतुर्थीनिमित्त तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज मी माझ्या चॅनलवरती पहिली रेसिपी दाखवणार आहे आणि आज गणेश चतुर्थीनिमित्त मी गणपती बाप्पांची आवडती रेसिपी म्हणजेच उकडीचे मोदक दाखवणार आहे. चला तर मग पाहूया उकडीचे मोदक. सारणासाठी आपण घेतलेला आहे ओला नारळ किसून, गूळ पण किसून घेतलेला आहे, थोडंसं साजूक तूप आणि वेलची पावडर, थोडी साखर टाकून मी बारीक केलेली. आपण आता सारण बनवून घेऊयात. त्याच्यासाठी आधी सगळ्यात आधी मी टाकते तूप. आता यामध्ये ओल्या नारळाचे किस टाकून परतून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. गूळ टाकून सगळं मिक्स करायचं आहे आणि आपल्याला अशा प्रकारे सारण सगळं मिक्स एकजीव करून घ्यायचं आणि मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला वेलची पूड टाकायची आहे. आपलं सारण आता रेडी आहे. हे पूर्ण सारण व्हायला 5 ते 10 मिनिट लागतात, 10 मिनिट लागतात हे सारण व्हायला. तुम्ही पाहू शकता किती छान सारण झालेलं आहे आपलं. आणि आता हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आपण आता उकड करून घेऊयात. उकडीसाठी मी यात 2 वाटे पाणी कढईमध्ये टाकलेले आहेत. त्यात थोडं मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं तूप टाकायचं आहे. आणि आता याला उकळी आल्यानंतर आपल्याला याच वाटीने 2 वाट्या पीठ घेऊन त्याच्यामध्ये हटून घ्यायचं आहे. आता या पाण्याला उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आपण ज्या वाटीने पाणी घेतलं ना त्याच वाटीच्या मापाने तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला. मी 2 वाटी पाणी घेतलेलं तर 2 वाटी मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. आणि आता आपल्याला हे हटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे आणि आपल्याला हे 10 मिनिट झाकून ठेवायचं आहे. तर ही उकड आपली झालेली आहे आणि आता ती परातीमध्ये काढून घ्यायची आहे. आता आपल्याला ही उकड मळून घ्यायची आहे, मऊ एकदम मिक्स करून घ्यायचं, मळून घ्यायचं हे पीठ आपल्याला. हे गरम गरम असतानाच आपल्याला एकदम मळून घ्यायचं आहे.
हे गरम गरम आपल्याला मऊ करून घ्यायचं आहे. शेवटी तुपाचा हात लावून आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. हे पाहू शकता तुम्ही, आपली उकड एकदम रेडी आहे. आता असं पीठ झालं पाहिजे. अशा प्रकारे आपली उकड रेडी आहे. आता आपण मोदक करून घेऊयात. मोदकासाठी आपल्याला पारी बनवायची आधी. आपल्याला अशी पारी बनवून घ्यायची आहे व्यवस्थित. अशा प्रकारे आपल्याला पारी बनवून घ्यायची आहे आणि त्याला थोडा आकार देऊन घ्यायचा आहे. अशा प्रकारे आकार देऊन घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये सारण भरून आता आपल्याला मोदक घडून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने मोदक आपल्याला घडून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे आपला मोदक रेडी आहे. तुम्ही पाहू शकता अशा पाऱ्या येतात त्याला. अशा प्रकारे आपल्याला राहिलेले मोदक करून घ्यायचे आहेत सगळे. आपले सर्व मोदक आता घडून झाले आहेत. आता आपण हे मोदक वाफवून घेणार आहोत. त्यासाठी मी एका पातेल्यात पाणी घेतलं आहे, त्यात थोडंसं तेल टाकून त्याला उकळी आणली आहे. आता यावरती मी एक चाळणी ठेवते, त्यावरती एक कॉटनचा कपडा ओला करून अशा प्रकारे टाकायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला मोदक ठेवायचे आहेत. आता याला मी थोडं थोडं केशर लावते आहे. हे मोदक असे अशा प्रकारे चाकून घ्यायचे आपल्याला आणि त्यावरती ताट ठेवून द्यायचे. आता हे मोदक आपण काढून घेऊया. हाताला थोडा पाणी लावून काढून घेऊया. अशा प्रकारे आपले मोदक रेडी आहेत. तुम्ही पाहू शकता केशरने किती छान कलर आला आहे. तुम्हाला जर मी बनवलेले मोदक आवडले असतील तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.